नमस्कार मित्रांनो, या जेवायला.
या जेवाय माझ्या तोंडात घास आहे. तुम्ही माणसाला पूजा ताई बोलवलं नाही. गाजर आहे बघा, लय लय छान छान आहे आज.
अगं माझं खरकट ताट कुठे गेलं?
हे नाव का काय हो का
भाजी धपाटे खाल्लं होती थोडं बा म्या. म्हटलं तिथनं उठून जाऊन येऊस तर कोणी खाल्लं इथलं?
बया, मला मला ताटात आहे, मोठेच्या मोठे ताट घेतलंय मी.
गाजर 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 त्या मावशीने आणली होती माशी जेवायला आली ना. आणि तुम्हाला धपाटे आम्ही केले ती पहिल्यांदाच तुम्हाला दाखवू का? हो का धपाट
लय भारी झालंय पण
बोळ पडले ती मध्ये. ही पाठ पाठीमागणं हे असं आहे आणि समोरून असं आहे.
बोल असतं दिस
आणि आम्ही चपाती अशा केल्या ते हो का, हे पाठीमागणं अशा आहे त्या.
मागणं अशा आहे त्या. तू मागणं कसे दाव?
बस का गाजर गोळ माताची बरं का त्यांच्या शेतातली.
मी तर म्हणते उद्या जा पिशवी भरून घेऊन या, हलवा करा.
वांग्याची भरलेली भाजी केली बघा ही अशी. थोडी खाते अजून.
लय खावं नको
मावशीनं चपाती वांग्याची भाजी काय खाल्लीच नाही बरं का. त्यांना आजारी होते त्यांना धपाट्याला चव आली म्हणल्या. पहिल्यांदाच केली ती पण छान झाली ती म्हणल्या. तुम्ही पण या हम्म आता ही काय राहणार नाही ती.
खायला धपाट.
तुम्ही आले आपण नवीन करू. ज्वारीचं पीठ आहे तर या ह्या आठवड्यात या बरं का, नाही तर काय भाकरी करून संपून जाणार आहे.
मी रात्री भाकर खाणार करून.
हा मला माहित आहे पीठ आहे ज्वारीचं म्हणलं पांढरीशी पण भाकर दिसते, पण मग करूया आपण खाऊया म्हणे लगेच. म्हणून म्हणते या आठवड्यात या.
मला आताच करायची होती पण लय उशीर झाला म्हणून आले इथं बसले जेवाय.
हा बाय मी त्यासनी बोलवले धपाटे खायला. आठवडाभर वाट बघ.
नाही हे बाया भाकर खायचं तोंडाला पाणी सुटलंय. मला वाटलं होतं वांग्याचं खावं भाकर, आराव बाजून खमंग खमंग.
मग बाजरीचं पीठ आहे की
हम्म
नसते ज्वारी दळून आणली तर तो काय केलं असतं?
बाजरी खाल्ली असती पण असल्या खा वाटलं का बाजरी.
बघितलं किती आहे गाजर लय गुळ मला पण
वांग्याचं कालवण लय भारी झालंय पण.
केलंय कोणी
म्या
खातंय कोण?
पूनम
मग चांगलं लागणारच की.
लय गाजर खाऊ नको मला राहू दे वायशी.
त्या धपाटे कसं झालंय?
एकच नंबर.
मळलंय कोणी?
पूनमनं पूजानं.
थापलंय कोणी? मी थापलेलं ह्यात थांबतो जाऊ. हे मी थापलं या मित्रांनो, हे मोठं धपाटे मी थापलंय. म्हणजे मी थापलंय म्हणून तर मी दोन तीन तर धपाटे थापून आले. पुन्हा ही मला टुमणी मारते.
नाही बाळा मित्र सगळे चौकून काम केलं तर होतंय बा. मला मस्त वरचं काम करू दे, पण हे माझं डोकूर आहे इथं उतर आहे ना व. म्हणून म्हणलं चुलीपाशी बसाव.
तिथं टक्कर नाही ना वा. आता खाल्लं बघा, आता अर्धभर धपाट खाल्लं का?
होय
हम्म एक चपाती खाल्ली का?
नाही चपातीच खाल्ली ना.
अर्धी खाल्ली? अगं आली का ग अंकित आमचे? पुरी आल्या बघा क्लासवर. या इकडे या. चालत आला बे मामा नाही तर न्यायला. आमची अंकिता आली डान्सच्या कलसाला केलती. कसलं
डान्स.
आम्ही तसंच आलो चालत.
असं असं कराय.
मम्मी आम्हाला खाली पडलेलीच बदबत्ती गावली.
मला एखादं नव्हतं गाव.
बदम खाऊन आली वा. आमच्या तुला सासू तिथे येताना घर लागतंय, म्हणजे येताना बदम खाऊन आले ती.
घर वाजवाय लागली आमच्यात बदम म्हणल्यावर.
घर बदम आणली नाही, ती खाऊन आले ती. दिलं का तुला गाद्या आज? बदम दिलं का?
मला गावलं होतं, मला गावलं होतं.
हा गावलं का?
त्याला त्याला दोन तिला एक दिलं तर तिला एक खाल्लं, मला एक वाटलं गावलं.
होय, बर बर. रोज असंच चालत येत जाऊ काय? जा मग पुन्हा मामा अजून बोलवत नाही तर कालच्या सारखं मामा तिकडून आणायला जाते आणि तुम्ही इकडून घरी पोचाल. नाही उघडत दार अनुराधा, दीदी नाही आली. अनुराधाचं नुसतं जीव खालवर व्हायला लागलाय. दीदी दार उघड. दीदी चालली हात पाय धुवायला. आता या पोरांना काय झाले बघा. दार लावले बाहेर कोणलं या अनुजामुळे त्यांना बी कोंडावं लागतं. ती बी खेळत नाही ती. तीनदा पळते ती अनुजा ह्याच्यानं उडी माराय बघती खाली.
चपाती लाटल्या ते आज बघा मी कसल्या बारीक खमंग खमंग.
हम्म आज चपात लाटले ते. मी असले का करू लागा रोज भाजाय बसते. आज म्हणती मनानेच म्हणते बरं का, माझ्या मनात काहीच नाही म्हणशील. रोज मलाच लाटायला होती आणि आई ती भाजाय बसते. म्हणून आज तीच तिने मनाने लाटले ते. बाया पोरासने काय झालं एकदा बघती ग ताई.
चापटाय एक गाय गाल. तुमचं काय मग बरं आहे का? हे ना अजून जेवण घेऊन जायचं आहे बघ. बांधून नका पिशवी ठेवली आहे म्या. अगं दिसते दिसते त्यात.
अगं घरात कधी मोकळी येते बी तवा चपाती भाजी खाते ती की.
हम्म मग दपाटन दिलंय म्या.
आम्ही म्हणते मोकळीच कालवा करते, खात खात कालवा करते ती.
त्यांना ग ते बदाम म्हणलं म्हणून आवाज यायला लागला ग.
कशाचा बदाम हाय तवा? दे जा धपाटे खाई या इकडून खा धपाटे.
लेक आले म्हणल्यावर कसली धावपळ चालू आहे बघा आमचं.
लेक आले का कुठं गावाला गेलती? रोज ती शाळेला जातेस की. आज उलट नऊला गेली ना आली बाराला इथं. आणि आज म्हणती लेक आली म्हणून धावपळ चालू. सकाळी दूध पिऊन गेलती ती
पाच तुला दूध कोणी का?
ना. काय म्हणली तू?
पाच दूध कोणी तुला?
तिचं ते हाताला फिरेल
अगं वाटीत दिलं कोणी?
असं विचार के घास बसलाय तिथं.
आयो
भाजी दे मी तिची थोडी
आयो
वाटतं का?
आयो
हम्म इतका उशिरा गटा गटा गिळत होती तेव्हा आईचं ध्यान आलं नाही.
आयो.
जेव्हा घास इथं रुतला तेव्हा आईचं ध्यान आलं.
म्हणजे आई दुःखाच्या क्षणीच फक्त आठवते, आनंदात आठवत नाही.
आठवतीन आईनं अगं जन्म दिला, आई कशी आठवत नसती बे. आईपेक्षा आणि वडिलापेक्षा ह्या जगात श्रेष्ठ कोण आहे? कोण सकत नाही.
कोण सकट नाही. आधी देव आई वडिलांना मानायचं आणि नंतर ना मंदिरातला देव आहे. अगोदर जन्मदाता देव आपला आहे.
मी बी देव आहे तुझी, देण्यात राहू दे.
तुझी माझी नाही. फेंड आहे फेंड
होय फेंड हाय पेंड पेंड
माझी. माझी फेंड आहे फेंड, असली फेंड.
हं, लांब हो माझ्यापासून.
फेंड असला असतो का?
हम्म.
फेंड असं करायचं जावं फेंड तिकडं असं करतंय. खरं अगं आज चपातीच खा वाटत.
हम्म.
हे धपाटी चांगली लागायला लागली.
दे खाऊन चपाती
भाऊजीला भाकरी बांधली का?
कारवण किती व्हायचं माझं तोंड पाहायचं हात धुले.
कशाला? माझं संप नाही म्हणून चपाती घेतली मी. आणि त्यात तिखट लागतंय,
आता कसं होतंय मी ही कसं कसं केलंय ही करून स्वयंपाक करत होती बघा मग.
वांग वाचलं असं. अगं मी ह्यातनं चटणी भरली. स्वयंपाक सांगते तू मग किती नुसतं असं उड्या मारा वाटत होतं मला रात्री. बघ चटणीची पॅकिंग करत होती, गेली की आता चटणी कुणाला सांगताय. मस्त झोंबत होतं, कळ्या येत होत्या, तोंडावर असा हात ठेवून गप बसली. वरडाव तर म्हणे बारकी पुरगी आहे का वरडते. आणि जेव्हा तवा ही बिचारी मला वाकडच लावते. कवा म्हणत नाही पण मग होय तुझं खरं बाय अशी कवाच म्हणत ना.
पुन्हा माझी लय कामाची, पुन्हा माझी हुशार, पुन्हा माझी खरं बोलते, एक सकट खोटा शब्द नसतो.
तुला काय म्हणायचं? मी कुठं म्हणायचं का? म्हणजे मला जमलं नाही म्हणायचं तुला? हा काय म्हणायचं तुला?
उठ ग कळीन बस पाटकुळी ग बस कालवा करू नको जीव दे मला.
काय कळे काय कळे मला सांग. तू जेवूच नको आता. मी बी जेवत नाही आता, राहू दे.
<laughs>
काय कराय मला कळलं पाहिजे तुमच्या समोर मित्रांनो. सांग,
खरंय मग आता तू म्हणली मला नटत नाही, मग मी नटली का अशी करून टकूर नाही का तसं नाही, खोटं बोलते म्हणलं का
खोटं बोलत नाही. तुझ्या बोलण्याचा उलट अर्थ आहे का सवासा अर्थ आहे? तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
नाही वाय मित्रांनो, तसलं काय बोलू नका. मी शुभ शुभ बोललीये, चांगलं चांगलं बोललीये.
हम्म हम्म मित्रांनो
हा आमच्या आत्याचं आठवं मासिक झालं बघा आज.
आठ महिने पूर्ण झालं.
हम्म आता पुढचं नववं येईल.
हा तर आम्ही बघा एवढं पदार्थ केलत खायला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट मध्ये नक्की सांगा. बाय.